Shri Swami Samarth, Jai Shankar. अठरा जानेवारीला पौष अमावस्या आहे आणि याच अमावस्याला मौनी अमावस्या असे म्हटले जाते. आता या अमावस्याचे काय महत्त्व आहे, तर या अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान, तर्पण, दानधर्म, पितृपूजा या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी दीपदान, पिंपळपूजा, पितृतर्पण या मो ह्या सगळ्या गोष्टी केल्याने पितृदोष दूर होण्यास मदत होते, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्याला आपला पितृदोष जेवढा आपल्या पत्रिकेत नसेल तेवढं चांगलं असतं. कारण का आपले पितृ संतुष्ट नसतील आणि आपल्या पत्रिकेत तो जर दोष असेल तर आपल्या बऱ्याच कामात अडथळे यायला निर्माण होतात. तुम्ही नेहमी बघा, प्रत्येक वेळेला कधीतरी आपल्या आयुष्यात काही ना काही अडचणी, संकटं काही ना काही चालू असतील, त्यावेळेला हमखास जेव्हा एखाद्या चांगल्या जाणकार ज्योतिषाला जर पत्रिका दाखवली तर बहुतेक वेळा पितृदोष हा येतोच. आपण जर आपले पितृ संतुष्ट ठेवले ना तर आपली कुलदैवताही आपल्यावरती प्रसन्न राहते. म्हणूनच अमावस्या आणि ही मौनी अमावस्याला आपण जर पितरांची सेवा केली तर आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यास खरंच मदत होते. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा मानला जातो. आता सर्वात आधी पवित्र नदीमध्ये स्नान, ज्यांना जमत असेल त्यांनी आवर्जून पवित्र नदीमध्ये स्नान ह्या दिवशी करावं. पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपल्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल घालून त्याने आपली आंघोळ करावी. म्हणजे थोडक्यातच आपल्याला पवित्र नदीत स्नान केल्याचं हे शुभ फळ नक्कीच मिळेल. या मौनी अमावस्येला तर्पण करून काही सोपे उपाय करून आपल्याला पितृदोषापासून सुटका करून घ्यायची आहे. पूर्वजांसाठी केलेल्या उपायांमुळे आपल्या जीवनातील अनेक संकटं दूर होतात असे मानले जाते आणि असे खरेच आहे. पितृदोषापासून आपली सुटका करायची असेल तर आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हा मौनी अमावस्या हा दिवस उपाययोजना करण्यासाठी, आपल्या पितृंना संतुष्ट करण्यासाठी सर्वोत्तम दिवस आहे. आता हे पितृदोष दूर करण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो, तर सांगितल्याप्रमाणे पवित्र नदी स्नान करा किंवा गंगाजल आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकून त्याच्याने स्नान करा. या दिवशी पितृतर्पण करणं गरजेचं आहे आणि पितृतर्पण करताना ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा अकरा वेळा तरी जप करावा. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ब्राह्मणांना अन्नदान द्यावे किंवा एखाद्या गरजवंतांना या दिवशी अन्नदान द्यावे. ज्यांना गरज आहे त्यांना जे काही तुम्हाला दान करता येत असेल, मग ते अन्नदान असेल, कपड्यांचं दान असेल, कुठल्याही पद्धतीचं दान असेल, ते गरजवंतांना या दिवशी आपल्या पूर्वजांच्या पूर्वजांचं स्मरण करून आपल्याला ते दान करायचं आहे.
तसेच पंचबलिकर्म करावं. याचाच अर्थ काय तर गाय, कावळा, मुंग्या, कुत्रा आणि ब्राह्मण यांना अन्न अर्पण करणे. असं केल्याने पितृदोष दूर होतो, रखडलेली कामं पूर्ण होतात. या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने दिवा लावणंही शुभ मानलं गेलं आहे. मोहरीच्या तेलाने चार दिव्यांचा दिवा म्हणजे चार वातींचा दिवा पेटा पेटवावा आणि तो घराच्या दक्षिण दिशेला ठेवावा. यामुळे आपल्या घरातील, आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर होते आणि आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. पिंपळाचं झाड हे पूर्वजांचं निवासस्थान आहे असं मानलं जातं. त्यामुळे या माघी अमावस्येला म्हणजेच या मौनी अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली दिवा पेटवावा, दूध आणि गंगाजल अर्पण करावा आणि नंतर पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालावे. पण यावेळेला रविवार असल्याने रविवारी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करू नये. त्यामुळे जी काही सेवा करत असाल ती पिंपळाच्या झाडाला स्पर्श न करता ही सेवा करावी. आपण कुठलीही सेवा करताना दानधर्म करा हे आपल्याला प्रत्येक ह्याच्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या परंपरांनी एक शिकवणच दिलेली आहे की आपल्याकडून दुसऱ्यांची सेवा गेली पाहिजे, दुसऱ्यांचं चांगलं झालं पाहिजे. ह्याच शिकवणीतनं आपल्याला आपल्या स्वामी स्वामी पण आपल्याला शिकवत असतात की दुसऱ्यांचे दुसऱ्यांचं जेवढं चांगलं करता येईल तेवढं करा. आणि आपल्या परंपरा, आपल्या ज्या धार्मिक मान्यता आहे तेही आपल्याला दानधर्म करायला सांगतात, दुसऱ्यांच्या वेदना ओळखायला सांगतात. याचमुळे आपण जे काही आपल्याला दानधर्म आपल्या पूर्वजांच्या नावाने करता येत असेल ते या मौनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावे, कारण का पितरांचा आशीर्वाद असणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा तुमचे पित्र संतुष्ट राहतील तेव्हा तुमच्या घरातील अडथळे, नकारात्मक ऊर्जा, घरातील कटकटी, भांडणं, कधी कधी घरातील मुलं, नवरा जे काही आहे ते व्यसनाच्या आहारी जातात. अशा बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे अडथळे या पितृदोषामुळे तयार होतात. त्यामुळे हा जो सर्वोत्तम दिवस आहे पितृतर्पण करायचा, पितृदोषातनं सुटका मिळवण्याचा, त्यासाठी हे उपाय करा आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. साधे सोपे उपाय आहेत पण तितकेच प्रभावी आहे. आणि हो, त्यासोबत आपल्याला आपले कष्ट आणि कर्म तितकेच प्रामाणिक ठेवायला हवेत. कष्टाशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि आपले कर्म जर प्रामाणिक नसतील तर आपण कुठलीही सेवा, कितीही पारायण, काहीही केलं तर त्याचा उपयोग होत नाही. कारण आपल्या स्वामींनी सांगितलं आहे, कर्म फिरून माघारी येत असतं. त्यामुळे फक्त आणि फक्त आपल्या कर्मांवरती, आपल्या श्रद्धेवरती विश्वास ठेवा. आपले कर्म प्रामाणिक असेल तर आपले स्वामी आपल्याला प्रामाणिकच फळ देतात. आणि आपण जे काही सेवा, जे काही उपाय करतोय ते तितकेच प्रभावी आणि ते तितकेच लवकर फळ आपल्याला देतात. ह्या सगळ्या सेवेचा उपयोग आपल्या कष्टांवर आणि कर्मांवर प्रामाण अवलंबून आहे. त्यामुळे ह्या मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करा आणि पितरांना संतुष्ट करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.